टॉर्च चालू कर, टॉर्च.
त्याबद्दल काय म्हणाल?
सर्वप्रथम आमचे आयोजक, इकडचे जे मैदानाचे आयोजक आहेत त्यांचं सर्वप्रथम मी अभिनंदन करत सुंदर असं आयोजन केलं होतं आणि कमिटीचं खूप मनापासून धन्यवाद करेल का म्हणजे सगळ्या गोष्टी एकदम परफेक्ट होत्या. आणि ह्या विजयाचा खरा दावेदार आमचा सर्व ग्रुप, खोजगाव ग्रामस्थ मंडळ, खोज सावकार ग्रुप, आमचे आकाश शेठ राऊत, जयेश शेठ पाटील, आकिब शेठ पटेल, आमचे सर्व वरपची मंडळी, प्रल्हाद झाला, जयेश झाला, शुभम झाला, आक्या झाला, आमचा हेम्या झाला, आमचा सगळी म्हणजे जेवढी मंडळी आहेत, आमचं ऋषी वगैरे सगळी, काय बरेच पोरांचे आता नावं घ्यायला गेलं तर अजून बरीचशी नावं आहेत, पण सर्व सर्व प्राधान्य भुंगाच्या गुलालाचा त्यांना जातोय.
पण दादा, या शर्यती अगोदर पण तुमचा बॅनर पडलेला होता.
काल डावीला बॅनर पडला होता. मला थोडी कानकून होती का कोणतरी माझ्याशी शरद करायला नाचतोय, पण ती कानकून होती आणि मला असं वाटतं तसंच झालं. मी आल्यानंतर उजवीला नाव सोडला होता, पण बऱ्याच उशीर नाव माझ्यावरती फिरत नव्हता. माझा बैल मला दोन्ही साईडने खेळायला खूप आवडतो आणि माझा बैल दोन्ही खांदी पब्लिकला पळणारा बैल आहे, त्याच्यामुळे मी आल्यावरती उजवी साईडला नाव दिला होता, कोण जोड झाला नाही. शेवटी मैदानात आल्यावरती खेळ खेळलाच पाहिजे, डावा असू दे उजवा असू दे, मी परत डाव्या साईडने नाव दिला आणि मला लगेच जोड झाला. आणि जोड वाटलं नव्हतं, एकत्र पैऱ्यामध्ये आम्ही पळायचा एकदा विचार केला होता, पण शेवटी खांदा पण जातीवंत लागतो आणि सगळ्या गोष्टी एकदम जातीवंत लागतात, मगच वाघाची शिकार होते. पण त्याच्यासाठी खांदा पण जातीवंत घ्या आणि वाघाची शिकार करताना उतरताना वाघच घेऊन उतरा, एवढंच मी सांगतो.
आणि दादा, आजच्या पिसावरे ग्रामस्थांचा पण आभार मानू, कारण की तेही लवकरात लवकर शर्यत सोडली.
हा खूप खाली गाड्या पण होत्या आणि बऱ्याचशा गाड्या खाली मधीत घुसतात, ते तर परंपराच झाले. कुठला गाडी मालक नेहमी सांगत असतो, गाडी मालक ऐकत नाही. आज आताचा सध्या दिवस कमी रात्र मोठी आहे, त्याच्यामुळे प्रत्येकजण लवकर लवकर गाडी करायच्या मागे लागतो. पण बऱ्याचशा गाड्या होत्यात, माझ्या पण आज 2 गाड्या झाल्या, सुंदर अशा दोन्ही गाड्या पळाल्या आणि लढत झाली, मैत्रीपूर्ण लढत झाली. याच्या पुढे परत जर लढत खेळायची असेल तर मी खेळी आहे बैलगाडी क्षेत्रातला, दोन्ही साईडनी कधीही मी खेळायला तयार होतो. त्यांनी कधी मला कॉल करा, परत येणाऱ्या 1 तारखेला त्यांना परत एकदा मी संधी देईल. परत मैत्रीपूर्ण जर लढत करायची असेल तर परत मी त्यांना संधी द्यायला तयार आहे.
नक्कीच दादा.
धन्यवाद. बस.
बस.
देतो.